संदर्भात जी काय जागा होती त्या जागेच्या संदर्भात त्यांनी पाच सहा कोटी रुपयाचा मुद्रांक बुडवलेला आहे. आज गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामध्ये तिघांना तिघांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. सगळ्यात महत्वाचं दिग्विजय पाटील म्हणून एक व्यक्ती आहे, ते यांचे जवळचेच आहेत पवारांचे. महत्वाचं म्हणजे नव्याण्णव टक्के शेअर त्या पवारांच्यावर असून सुद्धा त्या दिग्विजय पाटलावर गुन्हा दाखल झाला, पण त्या पार्थवर गुन्हा दाखल झालेला नाही.
त्यामुळे सगळ्यात म्हणजे खूप मोठा घोटाळा या निमित्तानं पुढे आलेला आहे. यावर तुमचं तुम्ही कसं बघता?
मी कालच पुणे जिल्ह्यात एका कार्यक्रमात बोललो होतो की अजितदादा तुम्हाला काय भस्म्या रोग झालाय काय, किती खाणार आहात, सत्तर हजार पचवले, आता हे आणि अजून चालूच आहे तुमचं, तेव्हा हे आता थांबवा, लोकांना राग येण्या एवढं अतिरेक करू नका असं आमचं म्हणणं आहे. मुळामध्ये ती वर्ग दोनची जमीन आहे आणि वर्ग दोनची जमीन सरकारच्या परवानगीशिवाय, सरकारला नजराणा भरल्याशिवाय विकता येत नाही आणि नजराणा कमी भरावा लागावा म्हणून त्याची किंमत कमी दाखवल्या, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरलेला आहे त्याच्यामध्ये. आता ते जे काही निलंबित केलेले आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये येण्यासाठी किती पैसे देतात बदल्याला मला माहिती आहे चांगलं, म्हणजे यांनीच आणलेले आहेत, त्यांच्याकडनं पैसेही घेतलेले आहेत आणि त्यांना आता नोकरीवर पाणी सोडावं लागलेलं आहे. तेव्हा या असे धंदे बंद करा. एका बाजूला एच एन डी बोर्डिंग असंच गिळंकृत करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, लगेच पार्थ पवारने तीस एकर जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला, चाळीस एकर. हे जे चालू आहे हे Maharashtra उघड्या डोळ्यांना बघतोय आणि असंच तुमचं जर चाललं तर एक दिवस नेपाळसारखी अवस्था होईल, एवढाच इशारा मी देतोय.
नाही, राजीनामा द्यायला पाहिजे का अजित पवारांनी पूर्ण चौकशी होईपर्यंत त्या पदावर राहणं
गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नाही नाही पहिला पार्थ पवार दोषी असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
योग्य आहे?
उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून त्यांना काही संविधानानं वेगळे अधिकार दिलेले नाही आहेत.
हे आगामी निवडणुकीत.